होळी सणाच्या पार्श्वभूमीवर हरे कृष्णा सत्संग समितीच्या वतीने शिवसेना शहर प्रमुख विष्णू पाचफुले यांच्या पुढाकारातून आयोजित होली के रसिया भजन संध्येत विविध रंगांच्या रंगीबेरंगी फुलांची उधळण करत भक्तमाल कथा प्रवक्ता किशोर तिवारी यांनी सादर केलेल्या बहारदार गीतांवर भक्तिरसात जालनेकरांनी होळीचा जल्लोषपूर्ण आनंद लुटला. रंगारंग भक्तिमय संध्या कार्यक्रमात शिवसेना उपनेते माजी मंत्री अर्जुन खोतकर, माजी उपनगराध्यक्ष राजेश राऊत, शिवसेना शहर प्रमुख विष्णू पाचफुले यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी एकापेक्षा एक बहारदार भक्तिगीते सादर करून उपस्थितांना ठेका धरण्यास भाग पाडले.
आमचे अत्यंत जवळचे स्नेही सहकारी विष्णू पाचफुले यांच्या माध्यमातून होळीच्या पूर्व संध्येला अत्यंत सुंदर अशा प्रकारचं आयोजन आदरणीय किशोरजी महाराज यांच्या वाणीमधून मधुर आणि आपली संस्कृती दाखवणारे गीतं या ठिकाणी सादर होत आहे. या निमित्ताने माननीय राजेशजी राऊत आणि आपण आलेले सर्व मान्यवर, विष्णू पाचफुले यांचा संपूर्ण परिवार, विष्णूचा मित्र परिवार आणि उपस्थित व्यापारी बांधव, मेघा आणि सर्व सहकारी आणि मित्रांनो, खरं तर आपली संस्कृती ही विविधतेने नटलेली आहे. यामध्ये दीपावली आहे आणि होळी पण आहे. रंगाचा उत्सव आपण ज्याला या ठिकाणी म्हणतो आणि या रंगाच्या उत्सवामध्ये लहान थोर अत्यंत रंगून जातात, मानपान सर्व गळून जातो आणि एकरूप होऊन आपण सर्व या उत्सवामध्ये सहभागी होतो. आपल्या प्रत्येक उत्सवाला निश्चितपणे काही धोरण आहे आणि काही त्या माटीमागची परंपरा आहे. होळीची परंपरा ही गेली अनेक शतकानुशतक असणारी परंपरा, जरी तिला पूर्वी काळी कधी काळी वेगळं स्वरूप असलं तरी आता एक वेगळं स्वरूप या ठिकाणी या रंगाच्या उत्सवाने सुरू केलेलं आहे. खरं तर पूर्वी आपण सर्व अत्यंत उत्सुक असायचो सिने जगतात ती होळी बघण्यासाठी. होळी म्हटलं की आपल्यासमोर अनेक गीतं या ठिकाणी अमिताभ बच्चनपासून तर रेखापर्यंत अनेक गीतं आपल्यासमोर या ठिकाणी येतात आणि त्यामुळे त्या गीताच्या माध्यमातून हे सर्व आपली परंपरा आणि त्यातून एक वेगळा संदेश देण्याचा प्रयत्न या ठिकाणी होतो.
प्रतिनिधी नाझीम मनियार, NTV news Marathi, Jalna.